याही वेळी खोलवर टप्प्याचा चेंडू मिड विकेट सीमारेषेच्या बाहेर चेंडू भिरकावला जातोय. अर्थात षटकारांची हॅट्रिक म्हणावी लागेल बबल नाईकची. बॅक टू बॅक तीन षटकार हे त्याच्या फलंदाजीमधनं पाहायला मिळत आहेत आणि षटकाराच्या साह्याने सांघिक धावसंख्या ही वेगाने बदलली ती बाजारपेठ कट्टा. पंचांच्या उजव्या साईडने right arm round wicket Babal Naik. यावेळी जोरकस फटका टोलवण्याचा प्रयत्न, चेंडू जातोय डीप स्क्वेअर लेग सीमा रेषेच्या बाहेर सहा धावांसाठी. षटकाराच्या साह्याने सांघिक अर्धशतक फलकावर लागतंय ते बाजारपेठ कट्टा क्रिकेट संघाचं. बावन्न धावा बिनबाद धाव फलकावरती. बबल या खेळण्यासाठी सज्ज होताना दिसतोय. आखूड टप्प्याचा चेंडू short arm pull mid wicket सीमा रेषेच्या बाहेर सहा धावांसाठी. बॅक टू बॅक दुसरा मोठा फटका पाहायला मिळतोय. षटकाराच्या साह्याने सांघिक धावसंख्या ही धावफलकावर पाहायला मिळत आहे ती अठ्ठावन्न बिनबाद धावफलकावर. तीस धावा षटक क्रमांक दुसरं मैदानावरती आपल्याला पाहायला मिळत आहे. धावांचा उच्चांक गाठण्याचा प्रयत्न असेल तो बाजारपेठ कट्टा क्रिकेट संघाचा. याही वेळी लोअर फुलटॉस चेंडू चेंडू भिरकावण्याचा प्रयत्न वाईडिश लॉंग ऑन सीमारेषेच्या बाहेर सहा धावांसाठी. डीजे यावेळी सुंदर फटका म्हणावा लागेल. नजाकत सौंदर्य या फटक्यावरती आपल्याला पाहायला मिळत आहे. चेंडू भिरकावून दिला जातोय तो लॉंग ऑन सीमारेषेच्या बाहेर सहा धावांसाठी.
आधी काय बोलला?
डीजे.